नमस्कार मित्रांनो, तर अजून एक महत्त्वाचा विषय आहे इथं. तर Venturi चालवायची कशी? तर आम्हाला पण आधी Venturi चालवता येत नव्हती. आमच्याकडे पण आधी एक Venturi होती, पण ती चालली नसल्यामुळे आम्ही काढून ठेवली. तर व्हेंचुरीचा कधीच काय दोष नव्हतो, Venturi चांगलीच असते, फक्त ती चालवायची कशी हे आपल्याला कळत नाही. तर Venturi नीट न चालवल्यामुळं मागं मोटरला पण लोड येऊ शकतो आणि तुमची Venturi पण नीट चालत नाही कधी कधी. तर Venturi चालवायची असली त्यांना पहिल्यांदा तुमचा हा जो स्क्रीन फिल्टर आहे सँड फिल्टरच्या पुढचा, जर तुमच्याकडे सँड फिल्टर नसेल, डायरेक्ट कनेक्शन असलं तरी काय फरक पडत नाही. महत्त्वाचं ही जी स्क्रीन फिल्टर आहे, ही स्क्रीन फिल्टर व्हेंचुरीच्या पुढं पाहिजे, व्हेंचुरीच्या मागं नको आहे, व्हेंचुरीच्या पुढं पाहिजे. आणि कारण का आपण फर्टिगेशन करताना जे काय न विरघळलेलं असते ती ड्रीपमध्ये जाऊन ह्याच्यात अडकून इथंच बसावं. तर ही स्क्रीन फिल्टर पहिल्यांदा Venturi चालवायच्या आधी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ही स्क्रीन फिल्टर स्वच्छ झाला, Venturi 100% स्वच्छ चालते. Venturi जोडताना Venturi जे ॲरोज आहेत ती बघून Venturi जोडायचे. तर ह्यांनी ॲरो दिलेला आहे बघा, हे का हो का हे ॲरो, तर इकडून इकडं पाणी गेलं पाहिजे, ह्या पद्धतीने Venturi जोडायचे. ही खालनं आलेली मोटरकडनं आलेली पाईप समजा, आणि इथं आल्यानंतर इथं एक टी काढायचा आहे, हे असा यल करून मध्ये Venturi, परत यल, परत टी आणि इकडं, आणि मध्ये आपल्याला असा हा कॉक बसवायचा आहे. तर आता Venturi तुम्हाला चालवून दाखवतो कशी चालते. एकदम मस्त Venturi चालते, साधी Venturi आहे, लय महागडी Venturi नाही, साध्यात साधी जी होती ती आणलेली Venturi आहे आपण. तर बघा तुम्ही, ही कॉक जरा ढिल्ला आहे, आळून घ्या, आळून घेतला, ओके. ही पाईप इथं लावून टाकायची, लावली. त्याच्यानंतर ना ही आपण ढवळून झिंक सोडायला लागलोय, ढवळून घेतलेला आहे, ह्यात टाकायची पाईप, बरोबर आहे. पाईप टाकल्यानंतर हिला प्रेशरला आहे पाईप, ही कॉक चालू करायचा आधी. कॉक चालू केल्यानंतर प्रेशर असल्यामुळे पाईप नागासारखी अशी इकडे तिकडे जाते, त्यामुळे पाईप जरा धरून ठेवायची. ओके, ही पाईप मी अशी धरून ठेवली. त्याच्यानंतर ना आता मला व्हिडिओ करायला नीट येईना, हां पाईप धरून ठेवली. ही कॉक बा किती मस्त Venturi चालायला लागली. तुम्ही जे फर्टिगेशन देणार आहे ते पूर्ण विरघळलेलं पाहिजे. तर विरघळलेलं नसलं तर ती ह्यात अडकणार आणि Venturi मागं फुटणार, मागं काय बी फुटू शकते, कारण का प्रेशर लय जोरात आहे आता इथं. त्यामुळे काय करायचं आहे, ही जी स्क्रीन फिल्टर आहे हा लय महत्त्वाचा आहे, ह्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. वरलं वरलं इरगळलेलं इरगळलेलं तेवढं सोडायचं आहे, खाली न इरगळल्यात पाईप बुडवायची नाही. न इरगळल्यात पाईप बुडवली तुमची स्क्रीन फिल्टरमध्ये येऊन अडकणार, मागं फटाफट काय तर फुटणार, बरोबर आहे. कारण का आपण इथं कॉक लय रिस्की, म्हणजे निम्म्याच्या वर कॉक बंद केला आणि वरनं पाणी खाली यायला लागले त्याच्यातनं, बरोबर आहे. तर त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं इथं आहे स्क्रीन फिल्टर. आणि हा कॉक किती बंद करायचा, निम्म्याच्या थोडासा वरच्या साईडला बंद करायचा, म्हणजे निम्म्यापेक्षा थोडा जास्त बंद करायचा. वेगळा आवाज यायला चालू होतो लगी, असा सकिंग केलेला आवाज चालू होतो. हे बघा, हे सक करायला लागले, बरोबर आहे. तर हे सगळ्यांनी मस्तपैकी Venturi चालते. हे बघा पटापट औषध खाली जातं. ही जर आता असं असलं तर मला ती 20 लिटरचा पंप आणायचा, त्यात ढवळून वतायचं, पुन्हा ह्यात कुठं तर ह्याला इनलेट काढून त्यात घुसवायचं.